नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपणा बरो आपणास बरोबर हे हा व्हिडिओ शेअर करणार आहे. ही खूप दिवसापासून ही मी मिरची शोधत होते. ही मिरची तिखट नसते, पण हे जे भजी खूप छान लागत असतात. पण नेमकी मला ही मिरची <coughs> काल भेटली, पण ही लाल होऊ नये म्हणून मी आज लगेच करण्यासाठी हा व्हिडिओ घेतलेला आहे. ही मिरची करण्या करण्यासाठी एक काही मेहनत लागत नाही. खाली ही मिरची मी धुवून पुसून घेतलेली आहे. आता आपण हे मिरचीला असा काप पाडायचा. हे असं काप पाडल्यानंतर एकदम मिरची छानपैकी आतून मस्तपैकी भाजून तळून छानपैकी निघत असते. मी एकदम काही जादा करणार नाही, एकदम आपणास दाखवण्यासाठी थोड्याशा करणार आहे. हे मी एवढे मिरची दाखवल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ह्याच्यामध्ये मी मीठ भरणार आहे. हे असे मीठ भरायचे म्हणजे आपल्याला मिरची ह्याच्यामध्ये बिया जादा नसतात, बियाच नाही आहे. हे मीठ मीठ भरायचे असे. मीठ भरल्यानंतर मग आपणास पुढची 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 कृती सगळी दाखवते. ह्या मिरच्या सगळ्या कापून भरून झाल्यानंतर आपणास मी दाखवते. हे मी मिरची चिरून मीठ भरून घेतलेले आहे. ह्याचे मी एकदम खमंग आणि मस्तपैकी तळलेली मिरचीची भजी बनवणार आहे. त्यासाठी मी हे बेसन पीठ एकदम चाळून करून स्वच्छ करून घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपण आता गरगरीत एकदम भिजवायचं आहे. हे सोडा आहे, ह्याच्यामध्ये थोडेसे मी पाणी घालून ठेवते. हे पाणी आपण नंतर ह्याच्यामध्ये घालायचं. हे बेसन पीठ आपण ह्याच्या हात गुटळ्या होऊन द्यायच्या नाही, हातानंच आपण ह्याला फेटून घ्यायचं. लागेल तसं मी आता ह्याला पीठ घेणार आहे. मी जादा काही बनवणार नाही, एकदम व्हिडिओ बनवण्यापुरतंच बनवणार आहे. ते एकदम मस्तपैकी आपण फेटून घ्यायचं. एकदम पीठ हलकं हलकं होईल असं फेटून द्यायचं, म्हणजे भजी एकदम छान फुगत्यात आणि खुसखुशीत एकदम होतात. म्हणून हे आपल्याला जेवढं पण शक्य आहे तेवढं आपण ह्याला असं फिरवून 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 एकदम मस्तपैकी मऊसूद करून घ्यायचं. हे पीठ एकदम मऊसूद झाल्यानंतर मिरचीची भजी खायला एकदम छान वाटतात. त्याच्यामध्ये मी हे खाण्याच्या सोड्यामध्ये थोडं पाणी घातलेलं हे घालून घेते. आपल्याला लागलं तर आपण ह्याच्यामध्ये अजून पीठ घालू शकतो. ह्याच्यामध्ये मी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं लाल तिखट घालून घेऊन घालून घेऊ शकते. परत ह्याच्यामध्ये मी थोडा ओवा घे घातलेला आहे. त्या ओव्यामुळे तर अजून टेस्ट छान येते. त्याला आपण सगळं घालून फेटायचं आणि मीठ पण आपण पाहिजे तेवढं आपण त्याच्यामध्ये घालायचं. सगळं हे छानपैकी फेटायचं.
त्याच्यामध्ये मी हे गरम केलेलं एक चमचा तेल घालत आहे. त्याच्यामध्ये भजी एकदम खुसखुशीत आणि चवदार होत असतात. पाहिजे तर थोडंसं आपण याच्यामध्ये पीठ घेऊन अजून थोडं घट्ट करू शकतो. हे माझं सगळं एकदम मस्तपैकी तयार करून फेटून घेतलेलं पीठ आहे. हे पीठ जसं आपलं आपण असं फेटून फेटून जसं जास्त जास्त फेटल तेवढं आपल्याला हे खाण्यास खुसखुशीत आणि चवदार लागणार आहे आणि फुगणार, टमटमीत फुगणार आहे. आता हे माझं पीठ तयार करून मी घेतलेलं आहे. आता मी गॅस पेटून आपणास भजी करून दाखवणार आहे. पेटवून घेतलेलं आहे. गॅस पेटवल्यानंतर आता हे गॅस तेल एकदम गरम झाल्यानंतर आपण गॅस कमी करून घ्यायचा. मी मिरची भजी मस्तपैकी पिठात घोळून घेतलेला आहे, घोळून घेते आणि टाकते. मस्तपैकी होतील मिरची भजी. मी आता सुरुवातीला तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेल मी आता गॅस बाहेर कमी करून घेतलेला आहे. पीठ माझे एकदम छानपैकी झालेलं आहे. आता हे मी भजी खूप भजी व्हायला लागलेले आहेत. हे भजी एकदम असे थोडेसे लालसर झाल्यानंतर आपण काढायचे. वास एकदम खमंग आणि मस्त सुटलेला आहे. एक वेळ हे भजी नक्की करून पहा आपण, एकदम मस्त लागतात. बघा कशी भजी फुगलेले आहेत टमटमीत असे, आणि सगळ्या घरामध्ये ह्याचा वास दरवळत आहे.
कलर पण एकदम छान आलेला आहे. खुसखुशीत एकदम झालेले आहेत, फुगलेले पण आहेत. हे भजे झालेले. आता मी हे भजी काढून घेत आहे. मी हे मिरची भजी एकदम खमंग आणि खुसखुशीत बनवलेले आहे. हे तुम्ही एक वेळ नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बघितल्या बघितल्या लगेच लाईक करा, कारण मी खूप मेहनतीने बनवलेलं आहे हे. आणि हे एक वेळ नक्की करून पहा, खाण्यास एकदम छान लागत असतं. आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.